जरा
मन नाही मित्रांनो, माझ्या व्हिडिओ मध्ये बोलायची इच्छा पण नाही, पण तसंच बोलतोय आपलं.
हम्म.
आता कसं आहे, हसत खेळत दिवस काय क्षण वाईट येतात, पर हसत खेळत काढावं लागतं.
तुम्हाला समजेलच गेल्यावर तिथं, काय विषय नाही. घरी गेल्यावर कधी व्हिडिओ टाकणार आहे?
काय बघ आता वेळ येईल तेव्हा.
किती कधी वेळ येतोय का माझा व्हिडिओ टाकण्याचा?
हम्म. तर मित्रांनो त्यांचा लय मोठा आत्ता उठलेलो आहे, आंघोळ वगैरे झाली, फ्रेश वगैरे झाली, पोरं पण फ्रेश झाली. पोरं तो कधी गोल्या दरवाजाला लमकायला लागलाय. ए गोले, काय करतो दरवाजाला?
दरवाजा उघडायला लागलाय पण त्याला काय उघड नाही दरवाजा.
आणि पूजाचा पण आवरून झालेला आहे. काय काय झालंय का?
झालं, पूर्वीच आवरायला लागली.
हा, कसं वाटलं तुला गुजरातला आलो यास?
मस्त वाटलं. झोप झोप झाली, कारण की दोन तीन दिवस झालं ड्रायव्हिंग मध्ये ह्याच्यामध्ये झोपच होत नव्हती. आज जरा बरं वाटायला लागलं, फ्रेश वाटायला लागलं.
फ्रेश वाटायला लागलं?
हा, ज्या कामासाठी आणि ज्या कामासाठी आम्ही आलोय ते काम पण झालेलं आहे आमचं.
मला नाही वाटत अगं.
आता आम्ही रिटर्न निघालेलो आहे.
तर तर मित्रांनो काम काय आहे ते तुम्हाला नक्की घरी गेल्यावर सांगतो.
हा,
काम काय होतं तुम्हाला पण आधी सांगितलेलंच. आता घराकडेच निघालो आपण.
आता आपण चाललोय घराकडे. इकडे इकडे बोला.
तर लोकेशन दाखवतो मित्रांनो तुम्हाला. हो का, गोल्या इथं थांबलाय असा. आणि हे बढिया लोकेशन आहे, ब- मस्त लोकेशन आहे. इकडे बघू शकता, ही हायवे आहे डायरेक्ट मुंबई अं, अं, सुरत हायवे. आणि गोल्या इथं थांबलाय.
वापीमध्ये आपण
इथून आम्ही इथं थांबलेलो आहे.
वापीमध्ये येऊ आपण.
वाफी वाफी कुठं आहे?
वापी.
वापी.
हम्म.
तर रूम मला आवडली, एसी वगैरे सगळं आहे.
एसी पण चांगली आणि टॉयलेट बाथरूमची सोय पण चांगली, टीव्ही पण आहे.
हां,
प्लस टीव्ही बघत होतो.
टीव्ही आम्ही इथं मालिका बघत होतो आता.
आता मालिका बघत होतो कलर्स मराठीवर, नाही कलर्स टीव्हीवर. तर आता व्हिडिओ काढायसाठी आम्ही बंद केलेली आहे.
पूजा मला सांग, काल आपण त्या ऑफिसमध्ये होतो काल, हा?
बोल. हा.
तिथं त्या पुरीला मी पाणी पी म्हणलं.
हम्म.
हां, तू वैतागलेली का माझ्यावर एवढी?
मला विचारलं का? मी किती बोलून बोलून माझ्या तोंडाचं
अगं बिचारीला खोकला लागलेला म्हणून म्हणलं पाणी पी ग म्हणलं. तिला कोण विचार नाही पण.
आम्ही वर चालली तरी मला पाणी पाजायला येणार नाही. तुम्ही तुम्ही दुसऱ्यालाच बघता हो.
ए तसं नाही, तुला डायरेक्ट नरड्यात बादली बाटली बादली भरून ओतणार.
नका मग तर काय आमच्याच वर पाठवत.
नाही, तू माझी सक्की बायको आहे ग, हक्काची बायको आहे माझी. ती जरा टाइमपाससाठी होती.
होय होय.
हं, हं.
हम्म हम्म.
तसलं बोलणं नाही, चापड घाशील. जे कामाला होतं त्याच कामाला वाजवू नका.
ए
काय पोर आहे इथे?
बोल.
कुठं आहे गोल्या? गोल्या कुठं आहे?
ठीक आहे तिथे.
आ, काय लागा तुम्ही. तर मित्रांनो ह्या रूम मध्ये कोण आहे दाखवू का तुम्हाला? दाखवा कोण आहे. हू. तर जादू मंत्र आहे इथं. तुम्ही डायरेक्ट तिकडून इकडे कसं काय आला?
इकडं कुठं
कुठल्या गावात होता तुम्ही राहायला?
सुरत.
सुरतला. मग सुरत मधून ह्या रूम मध्ये कसं काय आला?
हेलिकॉप्टर ना.
कशी वाटली रूम सर्व्हिस?
कशाची सर्व्हिस आहे?
नाही रूम चांगली वाटली?
रम नाही चांगली.
आवडली नाही?
आपण तेव्हा पुण्यात दोघं झालो तेव्हा कसली त्याच्या आईला नाद खोळा पुण्यात नाद खोळा रमती
हा ते पुणे पुण्याची बराबरी मा आपल्या महाराष्ट्राची बराबरी कोण करू शकत नाही हो. महाराष्ट्र ते महाराष्ट्र शेवटी.
कोणच करू शकत नाही.
तर मित्रांनो अशा पद्धतीने डेकोरेशन आहे.
गुजरात गुजरातमध्ये माझ्यासोबत तर लय वाईट घडलंय, पण आता ते पुढे सविस्तर तुम्हाला सांगणार आहे.
त्यांना त्यांच्या चॅनलवर तुम्हाला बघायला मिळेल.
माझा व्हिडिओ काय येत नाही तर हे पण तुम्हाला माझा चार पाच दिवसांनी सांगेन. लय बेकार आयुष्यात लय मोठा प्रसंग बघायला भेटलाय.
हम्म तर मित्रांनो ह्याच्यासोबत वाईट घडलंय तर काय विषय नाही. ताई काय म्हणताय तुम्ही?
काय नाही, निवांत आहे.
का होत असा एवढं आजारी पडलाय?
आजारी पडले मी त्या एसीच्या हवाला काल.
ए नाम्या काय चाललंय? ए बोल की. <laughs> लाजतंय ते.
रात्रभर मला माहित नाही एसी कुठनं बंद करायचा. तुला चावलं बटन का तिकडे आहे तिकडं.
एसी बंद करायचं कोण तिथं आहे? तो तिकडे कोपऱ्यात आहे, तो तिकडे कोपऱ्यात आहे.
पुन्हा सकाळी उठल्यावर गेला.
अहो हिला पण काय माहित नाही, काय करायचं आता? काय बघते तो माझं, चल तिकडं.
माहित नाही मला, माहित नाही. तुम्हाला माहित होतं बाद झालं, मला माहित असावं बस झालं, आवरलं सगळं.
बरं काय करू काय करा नऊ वाजल्या
अहो माझं आवरून बसलोय मी, सगळं झालंय आवरून.
बॅगा घ्या मग, चला मग.
क्या भाई क्या कैसे हो?
आपल्या बाटल्या घ्यायच्या का?
हे भाऊ सर्व्हिस झालं. तर मित्रांनो बॅगी वगैरे बाहेर काढू, पोरांना बिस्किट पुढे घेतलं होतं खायला.
ए
इथं टावेला याला सगळं असं होतं. गोल्या तिथं मुतलाय बघा.
अरे राहू दे, चला वर चला ए उचला मुतला वहिनी नवऱ्याला काय शिकवलंय का नाही तुम्ही?
गोल्या हो का? हो गोल्या गोल्या मुतलाय बघा इथं. तर ए मोबाईल काय ह्यांना दत्तक देऊन जायचं आहे का?
अहो त्यांचं होतं
हो का मोबाईल ठेवला इथं.
होतं तसं त्यांचं ठेवलंय.
त्यांची त्यांनी ठेवते.
आम्ही ठेवलं की आपण झोपायचं.
हम्म कामाला आहे का आपण तिथं ह्यांच्यात? या पैसे दिले तर.
पैसे दीड हजार रुपये दिले ते मला, वसूल झालं पहिले म्हणा म्हणून बोलायला मग तुला
ए यार गोल्या,
अहो कुठे?
चला रे चला चला.
ओ टावेल बिवेल उशा बिशा भरल्या नाही त्याच्यात.
काय करायचं लोकांना फुकट.
हा घ्या की एखादी तर घ्या, मी पण घेतो तुमच्या नादानं.
नको नको.
नको, आपण घेऊ तिकडे पुण्यात गेलो आपल्याला.
लाईट बंद केली काय तो का?
जायचं नाही आता आपल्याला.
हा, चला मी घेतो ही बॅग. बरं घे की, मी काय काय घेऊ सांग.
तुम्ही एकच बॅग घ्या, बाकी काय घेऊ सगळं.
तर मित्रांनो चप्पल वगैरे घालूया
पूर्वी तू इथे दुसरीकडे
आणि चला मस्त वेगळी आता गाडीकडे निघूया. गाडीची चावी माझ्याकडे आहे ना?
आता भूक लागली
कुणाला
चावी चावी घ्या महत्वाची.
मला, भूक लागली.
काय लागली?
चावी घ्या.
कशी असं असं पोटाला भूक लागली.
बापाला आमच्या भुका लागलेल्या.
आ.
बिस्किट बिस्किट आहे का रात्री? ए ए ए घ्या.
पोटभर काल जेवून सुद्धा भुका लागल्या त्या. का भुका लागल्या?
खाऊ आता, जा जाऊया आता, निघू चला.
तर पोटच भरलं नाही मित्रांनो. असलं खमंग जेवण दिलं काल आम्हाला.
चला चला.
कसलं बोकाड, नुसतं नावाला बोकाड
आपण महा
अय,
अडकवलेलं.
काय बाय
आपण महाराष्ट्राच्या बाहेर आहे, महाराष्ट्राच्या बाहेर असंच जेवण मिळतं.
हा काय म्हणताय?
बाय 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 कोण राव तुमचा चेपच काढला राहत
जेवणाला नावं ठेवणे.
काय सांगू तुम्हाला, रास्तावर झोपून दिलं नाही मला.
हालून हालून.
पाय दाब, डोकं दाब, नुसतं
आलो मी दोन मिनिट, दोन मिनिटं.
अवघड आहे. अजून दोन मिनिटं थांबायला लागतंय हो. बरं काय, दोन मिनिटात आपला व्हिडिओ होतोय तेवढ्यात.
सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव नव्याण्णव शंभर.
शंभर झालं होय? दोन मिनिटं नाही, एक मिनिट झालं.
माझं मन नाही मित्रांनो, माझ्या व्हिडिओ मध्ये बोलायची इच्छा पण नाही, पण तसंच बोलतोय आपलं.
हम्म.
आता कसं आहे, हसत खेळत दिवस काय क्षण वाईट येतात, पर हसत खेळत काढावं लागतं.
तुम्हाला समजेलच गेल्यावर तिथं, काय विषय नाही. घरी गेल्यावर कधी व्हिडिओ टाकणार आहे?
तर काय बघू आता वेळ येईल तेव्हा.
किती कधी वेळ येतोय का व्हिडिओ टाकायचा.
हम्म. तर मित्रांनो त्यांचा लय मोठा यांच्यासोबत स्कॅम झालेला आहे. ते समजेल तुम्हाला घरी गेल्यानंतर. अं, कधी त्यांना योग येईल व्हिडिओ काढायला, काय सांगता येत नाही. पण या चार पाच दिवसात टाकतील शंभर टक्के. काय रे लय दिवस पब्लिकला तकवू नका बरं का. टाका तुमच्यावर प्रेम आहे लोकांचं भरपूर.
काय आता आप- आपल्या तर हातात आहे का आता?
नाही नाही हाय पब पब्लिकच्या
आप, आप, आपल्या हातात जर आता व्हिडिओ हे करायचा असेल तर आपण कधीच केलं असतं.
नाही, बरोबर आहे ती एक गोष्ट आहे. तर मित्रांनो आपली गाडी इथं पार्किंग केली बघा. हो गाडी दिसत नाही की? नाही नाही नुसतं काय दिसतंय?
शेंडा दिसतोय नुसता, शेंडा शेंडा दिसतोय, गाडीचा शेंडा दिसतोय.
शियाला दिसतंय नुसतंच मस्तपैकी केलंय बरं का. आला का मॅडम?
चार्जर तुमचं.
कुणाचा आमचा आहे काय? द्या इकडं ह्या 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 कप्प्यात टाका, ह्या कप्प्यात. अरे हो आता ह्या कप्प्यात लागा चल की काय बाहेर का रूम घेऊन देते ती घरी बेड बीड सोफा बिपा गादी.
अहो माझं एक सँडल
हे पूजा
विचार विचार की चालू आहे.
वहिनी, ओ वहिनी, तुम्ही झोपा, आम्ही लॉक करून जातो तुम्हाला.
अगं ऐक की टावेल नऊशे घे. ऐका की हो तुमच्या बॅगेत थोडी जागा शिल्लक आहे ना?
नको नको मी येणार.
जागा शिल्लक आहे ना बॅगेत?
नव्हे बाबा मा
हा थोडं बघा नुसतं ती दोन तीन उशा चार उशा तेवढ्या घेऊ राव घेऊ राव.
चला चला. नको.
ही नवीन घरी गेल्यावर घ्यायला होणार आहे मला.
नको नाही, असू दे, राहू दे, चला जाऊया,
पूजा एक काम कर, इथेच घे उशा. जायचं काय? तर चला मित्रांनो चालत जाऊया खाली गाडीपर्यंत.
हो लॉक करायची.
तर नाही राहून नाही नाही तर मित्रांनो इथं
राहू दे, चला.
लागत नाही ती.
लिफ्ट पण आहे, लिफ्ट मधून आपण जाणार आहे. नाही लावायचे साफ करायचे रूम.
हा, राहू चला. आणायचं
तर आधी रूम साफ करायला येत असेल चार मिनिट लावायची. तर चला खाली जाऊया.
बापू या
मस्त झोप झाली मित्रांनो, कधी आठ वाजली कळलं पण नाही. लिफ्ट कोणीकडे होती हो?
लेफ्ट ना कोण आहे
हा तर मित्रांनो लिफ्ट खाली झिरोवर आहे.
ये
आता आपण दाबूया. ए लाभ दाब पूर्वी लिफ्टचं बटन बघूया पूर्वीच्या हाताला येते का. दाबली लिफ्ट, लिफ्ट वर यायला लागली.
दाबले गेला बा बरोबर लावा.
दरवाजा कोण उघडणार आहे?
ए
झाला लेडीज फर्स्ट.
बसा, यांना बसवून दे, आपण दाबले घ्यायचं.
ए, थांबा ना, लिफ्ट.
लिफ्ट वर जात नाही का हो? होय ह्याच्यापेक्षा वर जात नाही का लिफ्ट?
एवढं दोनच मस्ती आहे त्यांची.
नाही नाही वर वर.
थांब पूर्वी.
होय पूजा लय वर जात नाही लिफ्ट.
पूर्वी थांबा, ही पोरं तेवढी मागं काय तर हात दाबलेली
जात असली असती तर पहिले मी त्या लिफ्ट मध्ये गेली असते.
आले पोरं मागं सारा पहिल्यांदा.
तर मित्रांनो लिफ्ट आलेले आहे.
ए थांबा
दरवाजा बोट गावते अरे तुझं तिथं नाही, ती कडीला हात धरायचा बरं निलेश भाऊ, तिथं हात धरायचा बोट तुकडा पडेल.
या सारा.
चला मित्रांनो काल तर मेंढर भरले आणि त्या लिफ्ट मध्ये भरलेले.
काय एवढी
हो
चला की.
एवढी लिफ्ट आहे त्याच्या आईला त्याच्या.
त्या त्या पिक्चर मधला सीन आठवला मला.
बॅग बॅग ठेवा, म्हणजे उभं राहते.
ए आम्ही खाली जातो नंतर या.
हा या.
कोण
हो
हम्म.
नंतर
बोटगावल
हात
बोला.
ते मनानं जाते का?
मनावर कुठलं आपल्याला हे करायला लागतंय. तर मित्रांनो पूजाला आपलं बटन किती नंबर आपलं?
ग्राउंड जी
ग्राउंड फ्लोअर. ग्रँड नाही ग्राउंड
राहू सॉरी.
जी
जे दाबलं जी आलं का ग्राउंड फ्लोअर?
नाही.
ते हिंदीतल्या बायका म्हणतात नवऱ्याला जी का काल एक कशी करते मॅडम,
फ्लोअर फ्लोअर का काय म्हणतात फ्लोअर? हा जी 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 ते आपल्या पैसे होते ते मॅडम तर असेच करायचं सारखं.
तसे नाही करायचे.
ये डोळं झाकायचे.
ओ बॅग घ्या तुमची.
कोणाची तुला घेतलं बॅग घ्यायची काय गरज आहे का? चल दरवाजा उघडा, पेटर दरवाजा तू.
वेटर कोण आहे? वेटर नाही.
गॅस बाहेर
तर मित्रांनो हळूहळू सगळे बाहेर चला. तर मस्तपैकी शूट वगैरे झालेला आहे आणि आता आपण चाललेलो आहे पंढरपूरला.
तर मित्रांनो, कोण आपल्या युट्यूब चॅनलवर नवीन असेल तर काय करायचं हो?
सबस्क्राईब करायचं, घंटेचं बटन दाबायचं, सबस्क्राईब गाडी आहे बाहेर.
कसलं करायचं? <laughs> गाडी कुठं आहे? मग जायचं आता गाडीत. चला लेडीज फर्स्ट, चला मोरो. हाय
त्याला काय झालं?
मी मी
हिर हिर
त्याला काय लागलं काय?
काय लागलं? आ? बिस्किट खायचंय, चल.
हाय, घेतले बिस्किट, चला घेऊ कोण. अरे पोत त्याला बिस्किट घेतले.
ते ना तिला मागितलं असेल तरी नसेल बा.
चला चला देऊया. चलो भाई आओ घ्या. तर चला मित्रांनो, चाललो. भाऊजी सुट्टी घेतली आणि इथं बस वेटिंग रूम आहे इथं. इथं बसण्यासाठी बघा बेड बेड सोफा सोफा टाकलाय. सोफा नाही तर ब झोपा, काय विषय नाही होय. तर चला
मध्ये ठेवायचं होतं काय?
अगं, काय यार, म्हणून तर तुम्ही काय राव असा इसरताय राव एवढं सगळं. बघा सर, ओके मध्ये आहे का? हो हा. तर मित्रांनो, आता डिक्की उघडू. गाडी इथं पार्किंग केलेली आहे, तुम्ही बघू शकता. ओ हं. तर आपण गाडी इथं पार्किंग केली. तर चला मित्रांनो, हा ओके, उघडलेला आहे लॉक, उघडलेले आहे डिक्की आणि इथं जाणार आहे आपलं बॅगी. तर चला सगळ्यांना बाय बाय, टाटा. मी जातो आता पंढरपूरला. पंढरपूरला नाही, इथून मुंबईला जाणार आहे. मुंबईला थोडं काम आहे किरकोळ. मुंबईमध्ये काय काम आहे नक्की तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तर.